चिमण्यांचा किलबिलाट आणि तिकडं पूर्वेकडं मस्त थोडंसं लाल लाल पसरलेलं आहे आणि सूर्य उगवणार आहे. तर बघा हे सकाळचं वातावरण आणि हे मस्तपैकी फुलं आलेली आहे छानपैकी. चला आपण पाडूया थोडी. आमचा सडा हा जवळजवळ नऊ दहा वाजेपर्यंत असंच चालू राहतो. अजून काही फुलं पडलेली नाही आहे, अजून झाडावरच भरपूर आहे. झाली सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. आज तुम्ही म्हणत असाल काय हा कालचाच लॉग कालचाच लॉग कंटिन्यू करते का, पण नाही, मी आंघोळीच्या अगोदर आहे ना जे तणनाशक मारलेलं होतं आता वाळून गेलेलं, आता हे सगळं साफ करून घेते मी, सगळं छानपैकी क्लीन क्लीन करून घेते. त्याच्यासाठी मला लागणार आहे दाताळं, अजून खराटा, खुरपं. तर आता हे सर्व घेऊन येते आणि तिथं बसते आणि क्लीन करते. आज मी वर्कआउटला सुद्धा काय केली, सुट्टी दिली आणि हे पहिलं काम करून घ्यावं म्हटलं आंघोळीच्या अगोदर. दिवसभर मग. आणि आजचं वातावरण पण बघा कसं आहे, मग ते दिवसभर करायचं म्हटलं ना मग ते एकदा स्वच्छ झालेलं असतं, त्याच्यामुळं मग आंघोळ विंघोळ केलेली असते आणि त्याच्यानंतर ते काम करू नाही वाटत. पण संध्याकाळच्या वेळेस मग काय होतं, ऐन वेळेस पाऊस पण फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळं म्हटलं की आता हे सकाळ सकाळी करून घ्यावं काम. तर चला आता मी घेते सगळं आणते आणि बसते. वाव, किती छान सूर्यदर्शन, मस्त, किती पिवळं पिवळं बघा, पूर्ण लाली लाल आणि माझ्या चेहऱ्यावर दिसतच असून एकदम पसरलेला. तर आता करायचं आहे मला सकाळ सकाळीच काम. चला आता मी चालले मस्तपैकी घेते आता काम करून. काम पण काय खूप मोठं नाही आहे, पण तरी पण मग कसं क्लीन म्हणजे क्लीन करायचं असतं डोक्यामध्ये, मग ते करूनच टाकायचं. सकाळ सकाळी जो काम करण्याचा मूड येतो ना तो दिवसभर संध्याकाळपर्यंत पार निघून जातो. म्हणूनच ही सकाळ सकाळी उठल्या उठल्या मी हे निवडलं आणि माझं जे वर्कआउट होतं म्हणजे सकाळ सकाळी जो मी व्यायाम करायची तो सर्व बाजूला ठेवला. म्हटलं पहिलं आता हे आपण काय करू, सर्व काम करून घेऊ.
आणि जेव्हा काम करायला घेतलं ना, म्हटलं अरे हे तर काय दोन तासात होईन, काय नुसतं आपल्याला हे दाताळ्याने असं ओढायचं आहे आणि आणि फक्त काय हिरवं हिरवं ते खुरप्याने खुरपून घ्यायचं आहे, बाकी काही नाही, फक्त झाडून लावायचं, हे काय दोन तासात काही हे एक तासामध्ये होऊन जाईल. पण जेव्हा मी करायला लागली ना प्रत्यक्षात, मग हे काम काय हे कळालं. कारण मागच्या वेळेस मी इथंच गवत काढलेलं होतं, तर मला पण तेव्हा साधारण किती तीन चार तास लागले होते. पण त्याच्यापेक्षा हे म्हणजे जवळ सारखंच म्हटलं तरी चालन, कारण काय काम दोन्ही जरी असलं वेगवेगळं तरी सेमच वाटत होतं. मी कुठं का असेना पण बछडा मला काही सोडत नाही. आता इथं सुद्धा बछडा आहे ना, घरातून येऊन इथं बसलेला आहे आणि मी माझ्यापाशीच आहे. त्याला काय वाटतं काय माहिती, पण मला आहे ना मस्त असं माझा बॉडीगार्ड असल्याची ना छान अशी फील येते, एकदम काय मोठी व्यक्ती असल्यासारखं, व्ही आय पी असल्यासारखं. <laughs> नेहमी मागं पुढं असतं.
बछडा इतक्या पेंगत होता का रे तू? हा.
गवत होतं ना ते जरी वाळलेलं असलं ना ते तरी ते पक्कं बसलेलं होतं. मग ते दाताळ्याने मी ओढून पाहिलं, पण ते काही पुरेसं म्हणजे पूर्णपणे निघालं नाही. म्हणून मग काय खुरप्याने त्याला खुरपलं पण, आणि बाकीचं हिरवंगार होतं ते पण हाताने उपटलं. आणि त्याच्यानंतर पावटीने मी ते ओढायचा पण प्रयत्न केला, गोळा केलं आणि अशा पद्धतीने मग माझा हळूहळू गंज चाललेला होता वाढत. पण मग मी तिथं बसले ना त्याच्या पुढं म्हणजे चाळीच्या बाजूकडून पण मी काढत काढत अशी इथपर्यंत आलेली होती. आणि इथून असं मला पाठीमागं जायचं होतं, म्हणजे घराच्या पाठीमागं. आणि कसलं काय दहा वाजेपर्यंत काय होणार होतं का नाही. पण मग आता कितीही म्हटलं तर हे काम जरी असलं ना हे थोडंसं रटाळवाणंच असतं, कारण एका जागी बसणं आणि तेच तेच करणं आणि तेवढंच करणं, बाकी याच्यामध्ये काही अलग काम नसतं. मग जोडीला जर सोबत असलं ना तर मग छान काम होतं. पण आता जोडीला कोण होतं, शेतात असलं म्हणजे मग जोडीला आई असते, नाही तर वडील तरी असतात. पण मग इथं आपलं एकट्यानेच करायचं. मग सोबत होता बछड्या, बछडा कितीक वेळ बसणार, बछडा गेला तो विहिरीकडं पण कधीचाच. आणि मग काय, मग मी घेतलं इयरबड्स आणि जे बसली केवरही काम चांगलं मस्तपैकी माझं रमत गमत छान चाललेलं होतं. आता इथून मागं माझ्याकडं होतं वॉकमन, पण ते भलं मोठं कानात घालोस तर मग ते इतर जणं पाहतात शेजार पाजार, अरे हे काय भलतेच बाबा काय चालतं हिचं, असं म्हणण्यापेक्षा ते इयरबड्स कुठं दिसतात, ते अगदी कानात जाऊन बसतात. म्हणून मी आत्ताच नवीन घेतला होता, त्याला फार वेळ झालेला नाही आहे, एक दोन महिने झाले. हा जेव्हा माझा मोबाईल बंद पडलेला होता ना त्याच्या महिन्यानंतर मी इयरबड्स घेतलं होतं आणि म्हटलं बरं हे कामामध्ये छानपैकी असं घालता येतं आणि आपलं आपलं काम चालू राहतं आणि म्हणूनच हे कानात घालून मी करत होते. आणि हळूहळू माझा गंजही वाढत होता आणि शिवाय कामही चाललेलं होतं. म्हणजे तासभर कसा गेला, म्हणजे दोन तास कसे गेले, कसे जात होते हेही कळलं नाही. पण मोबाईल बंद पडला ना याच्यावरून मला एक गोष्ट आठवली. आज माझासुद्धा मोबाईल बंदच पडला होता आणि मला वाटलं सकाळ सकाळी अगदी पहाटे बरं का, म्हटलं अरे देवा पुन्हा तेच झालं की काय, आता काय करायचं.
सूर्यदर्शन कसं झालं दाखवते मी. अगदी सुंदर दिसतंय ना.
हे आभाळामध्ये म्हणजे झाकलेल्या आभाळातून, म्हणजे आभाळाच्या ढगातून झाकलेला जो सूर्य आहे त्याचं पिवळं पण इतकं सुंदर दिसतंय. हे पहा या सोयाबीनवर अतिशय विलोभनीय. म्हणजे मी म्हणते की डोळ्यांनी छान दिसतंय इतकं, पण कॅमेऱ्यातून मला त्याचं असं एवढं वाटू नाही राहिलं. डोळ्यांनी इतकं भारी छान दिसतं पण कॅमेऱ्यातून दिसत नाही एवढं. तर चला माझं काम राहिलेलं आहे, मी ते करून घेते. रेषा रेषांमधून डिझाईन, रेषा रेषामधून साकारली डिझाईन. छान काढली. माझं काम असंच लांबू राहिले. इकडचं इकडचं थोडंसं शॉर्ट, इकडचं थोडंसं शॉर्ट. चला मी आता कंटिन्युअसली लागत आहे, नाही तर मी अशीच दोन तास बसून केवरही करत. चला पुन्हा आलो आपल्या जागेकडं आणि आपली राहिलेली गोष्ट म्हणजे माझं काही मगाशी सांगायचं राहिलं होतं ते पूर्ण करते. हां, तर मोबाईल काय झाला माझा बंद पडला होता. तर मग चालू कसा झाला असं तुम्ही म्हणत असाल, काय माहिती. ही गोष्ट आहे ना म्हणजे असं एकदाच नाही झालेली, दोनदा तीनदा असंच झालेलं आहे. थोडासा मोबाईलला जरा झोडपला ना, म्हणजे असं थोडासा मार्क दिला ना एक दोन चापट की पुन्हा सुरू होतो. आता मला हा मोबाईल पुन्हा घेऊन जायचा आहे, ज्याच्याकडे दुरुस्त करून घेतला आहे त्यांनी मस्त दोन तीन हजार घेतलेले आहेत, म्हणजे जवळजवळ तीनच हजार घेतलेले. तर हा मोबाईल मला पुन्हा घेऊन जायचा आहे त्याच्याकडं आणि म्हणायचं आहे की असा मोबाईल का बंद चालू होतो. तर अशी ही मोबाईलची गंमत झालेली. तर आता बरंच काम हे पहा, मी बरंच काम निपटलं आहे, रमत गमत करत करत इथपर्यंत आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे काँग्रेस आहे ना त्याच्यावर पण फवारलं होतं, पण ते बिलकुल वाळलं नाही. मग ते मला शेवटी आता हाताने उपटावं लागलं. आणि अजून तर पुढं बघा हिरवं हिरवं, आणि मला असं वाटत नाही की आता माझी गाडी फार पुढं जाईल, कारण काय आता मला आहे ना थोडंसं मरगळल्यासारखं वाटत होतं. म्हटलं आता बस झालं, आता आपण हे एवढं झालं का ठेवून देऊ आणि थोडंसं काही जरा टॉनिक बिनिक घेऊ, म्हणजे चहा चहा हो, ते एकदा मस्तपैकी जिभेचे चोचले पुरवत पुरवत पोटात ढकलू आणि मग पुन्हा एकदा जोमाने कामाला लागू. आणि म्हणूनच मग हा माझ्या डोक्यामध्ये तेच विचार चालू होते. पण म्हटलं नाही, अजून थोडंसं बा, चला अजून थोडंसं बा, असं करत करत माझं काम आता मी बरंचसं पूर्ण करत आलेली आहे. आता याच्यामध्ये ना हे वाळलेलं गवत दिसतंय, वाळलेलं गवत दिसतंय म्हणजे काय बा, पण तरी पण ते ना उपटावं लागू राहिले, कारण तितकं खोलवर रुतलेलं होतं. आणि कसं आहे, हे गवत आहे ना, जर याच्यावर पुन्हा पाणी पडलं ना तर हिरवंगार व्हायला सुद्धा बसलेलं आहे.
हे जर काढलं नाही ना तर पुन्हा हिरवं व्हायला बसलंय, कारण कसं आहे, पाऊस जर पडला तर काही सांगता येत नाही. आणि हे असं गवत आहे ना, मी पाहिलेलं आहे एकदा दोनदा, असं जळून गेलेलं सुद्धा हिरवं झालेलं आहे पावसामधलं पाणी भेटलं तर. त्याच्यामुळं हे काढायचं आता. आणि शिवाय चांगलं पण दिसत नाही ते, जरी असलं असं जळून गेलं तरी, नाही काढलं तरी पण मग चांगलं दिसत नाही. आणि हा एवढा गंज झालेला, हे इकडून अशी स्वच्छ करत आलेली. हे पहा, इथं इथून असं सगळं स्वच्छ केलेलं आहे. इथून ते इकडून पिवळं जे जळालेलं आहे त्या भागातलं इथून इथपर्यंत, हे इकडचं इकडचं केलेलं आहे. अजून हे राहिलेलं आहे, पण आता हे इकडचं ज्यावेळेस करण आतमधलं त्यावेळेस हे पण करून देईन. तर हे एवढं स्वच्छ केलं आहे. कधी कधी यांनी काढावं लागतं गवत, नाही निघालं तर खुरप्यानी काढावं लागतं.
इथून इथपर्यंत सर्व क्लीन क्लीन झालेलं आहे. ओ जादूसारखी आली मी. चला आता हे सर्व मी उपटलेलं त्या गंजावर नेऊन ठेवते आणि तो गंज आता मला उचलायचा आहे. तर आता तो गंज उचलायला, ओ पुन्हा जादूसारखी आली. आता हा सर्व गंज मी एका टोपलीत घेते आणि नेऊन टाकते. म्हणजे कसं पूर्ण कसं एकदम क्लीन क्लीन होऊन जाईन. आणि ह्या वायरीमुळं मला काही वर डोक्यावर टोप घेता येत नाही आहे, कारण वायर ती डोक्यालाच लागते. बछडा पण माझ्यासोबत आलेला आहे. त्याला वाटलं असं मी उचलू पाहतो, पण बछड्याचा जीव एवढा एवढा पडला, तो काय उचलणार, मीच घेऊन जाते. आता मी विचार केला की हे एकदम नेलं असतं तर मग त्यासाठी ते नाही का ते त्याला काय म्हणता, फडकं, हां हां पटकुरं, पटकुरं असतं तर एका दमात एवढं नेलं असतं, पण आता हे पटकुरं केव्हा फाडलं जाईन? ज्या वेळेस म्हणजे पटकुरं कधी बनल तर ज्या वेळेस सोयाबीन ही सोंगणी होईन त्यावेळेस ते पटकुरं लागणार आहे. पटकुरं म्हणजे साडीचा अर्धा तुकडा.
आता चहा ठेवते, पाणी तापायला ठेवते आणि पुन्हा करते. आधी हे सगळं टाकून देते. हे इथं वायरी, हे इथल्या वायरीमुळे आहे ना वर घेता येत नाही. असं आता डोक्यावर नेताच येणार नाही. मला वाटलं दोन तासामध्ये माझं सगळं काम होईल, इकडचं होईल तिकडचं होईल, पण कसलं काय खुरपावं लागू राहिलंय. आणि खुरपलेलं ते पुन्हा गोळा करायचं, ते झाडून घ्यायचं, म्हणजे जसं गवत काढण्यासारखंच झालेलं आहे. मागच्या वेळेस गवत काढण्यासारखंच मी एकदम मला जसा वेळ लागला त्यापेक्षा जास्त वेळ लागला म्हटलं तरी चालेल. आणि म्हणूनच म्हटलं आता आहे ना आठ, आता वाजले आठ आहे आणि म्हटलं चहा पिऊन जा. आकाकडनं दूध घेऊन आले आणि आकाने मला दिली लापसी. तिला म्हटलं ते लापसीचा शिरा शिरा भरपूर राहिलेला होता, तिला म्हटलं कर, करत जावा करत जावा. तिला म्हटलं नको मला देऊ, तर नाश्त्याला केली तिने लापसी, करून पाहिली तिने पुन्हा. आता मी असं ठरवलं होतं, म्हटलं स दहा वाजेपर्यंत काढू, मनामध्ये मग ठरवलं होतं, नंतरही ठरवलंच होतं. तर हे आपला स्वयंपाक मग मग स्वयंपाक पण राहीन की. आणि मग माझ्या ध्यानात आलं, म्हटलं जाऊ दे आता ते सगळं करता करता म्हणजे आंघोळ वगैरे देवपूजा करता करता तसं स झाले नऊ सव्वा नऊ झाले. तर म्हटलं आता राहू द्यावा, आता उद्या सकाळी पाहावा ते करायचं, नाहीतर मग संध्याकाळी पाहा, जसं जमल तसं, जसा मूड येईल तसा, जसं जमल तसं. आणि खिचडी तर होती म्हणा रात्रीची, पण ती अगदी थोडी आहे, एवढी पण नाही आहे. तर बनवली होती मी, ही वेगळ्या पद्धतीची बनवली मी. मागच्या वेळेस म्हणजे एक खिचडीचा लॉक टाकलेला आहे मी, खिचडी खिचडीच्या रेसिपीचा लॉक टाकलेला आहे. तर तशी नाही, वेगळ्या पद्धतीने बनवली होती, त्याच्यातही मी दोन तीन प्रकार करते मी. आणि आता सध्या चालू आहे माझा हे इकडं सोयाबीनची भुर्जी बनवायची आहे मला. तर म्हटलं आता चला ते त्याच्यासाठी मी पाणी तापवले आणि इकडं तयारी क करून ठेवली मी.
इकडं हे कांदा कढीपत्ता आणलेला आहे, आता डब्यातून काढते मी. आता याच्यामध्ये आहे, यामध्ये आहे टोमॅटो, कोथिंबीर आता शेवटचा, म्हणजे आता आज बाजार आहे त्याच्यामुळे कोथिंबीर तर राहिली नाही म्हणा, पण आहे थोडीफार काहीतरी, थोडीफार आहे, खूप नाही आहे. आता टोमॅटो पण काढते. यावेळेस काकांना सांगते टोमॅटो नका आणू म्हणून. टोमॅटो घेते, चिरते. तर हे हे जे आहेत ना, हे बघा, हे पेढ्याचा बॉक्स किंवा याचा बॉक्स, मिठाईचा बॉक्स, काका कसा पेढ्याचा बॉक्स घेऊन येतात ना, शा आपले गजानन माऊलीची पोथी झाली का मग पेढ्याचा बॉक्स प्रसाद म्हणून घेऊन येतात असं याच्यामध्ये. तर हे भारी, याच्यामध्ये हे पण ठेवायला छान असं, याच्यामध्ये टोमॅटो काही काही गोष्टी याच्यामध्ये बसू शकतात. तर भरपूर आहे डबे असे, हे पण आहे डबे माझ्याकडं. हे खजुराचे बॉक्स इतके पडलेले आहे ना भरपूर, कारण ते खजूर पण घेऊन येतात ना, तर त्याच्यामुळं म्हणजे ते काळे खजूर त्यांना घेऊन येतात, तर त्याच्यामुळं हे बॉक्स पण इतके पडलेले. आणि मग आता याच्यामध्ये पण आहे ना, मी ठेवत होते पहिले, पण नंतर कंटाळा आला, म्हटलं पिशव्याच बरं आहे, कारण आहे ना प्रत्येक वेळेस घासावा लागतो खूप. आणि आता मी काय केलं आहे तर पाणी तापवलं आहे, पाणी तापवलं आहे आणि हे बंद करते आणि भाजी घेते. बछडा धावत आला, त्याला वाटलं हे याच्यामध्ये बोंबीलच आहे का काय, मग त्याला वाटलं बोंबीलच आहे का काय, कारण आहे ना याच्यामध्ये मी बोंबील ठेवत होते, असं वाजलं का ते अशी वाजवायची, लहान होती तेव्हा कुठेही लांब पळाला का म्हटलं बाई बोका बिका खाऊन जाईल म्हणून मी वाजवायची, तर ते खूप धावत यायचं. विहिरीकडे असलं ना तरी ते बरोबर धावत यायचं. त्याला असं वाटलं बोंबीलच काही, इतकं धडपडून उठलं हे पाय. बोंबील नाही आहे माझं पिल्लं, बोंबील नाही आहे माझं पिल्लं, ते बोंबील नाही आहे. तुला खायचं का? तू खाणार आहे का? बघ बरं, खा. हा सगळे खाता बाबा, हे कोणाची एक मांजर बाबा सगळं खाते, तू नाही खात. ढाबा स्टाईल कशी भाजी बनवतात हे मी दाखवलेलंच आहे, पण आता भुर्जी कशी बनवतात हे ना मी तुम्हाला कधीतरी सांगाल, कारण आता आहे ना खूप मोठा होईल, कारण ते सुद्धा मी केलेला आहे व्लॉग, आणि हे पण रेसिपीचा पण म्हटल्यानंतर खूप मोठा होईल. आणि आजकाल मी छोटे छोटे व्लॉग्स बनवते, कारण कसं आहे मोठे मोठे व्लॉग कुणी पाहतच नाही, एक मिनिटच्या पुढे सुद्धा एकच मिनिट पाहतात. मी बरंच असं पाहिलेलं आहे, वॉच टाईमवरून कळून येतं की एकच मिनिट बघतात सगळे, काही काही जणं, सगळे नाही म्हणता येणार, काही काही जणं.
चला आता मी ना घेते भाजी करून. आणि आज बाजार आहे, बाजारला काका जातील किंवा मी जाईन, बघणार आहे. मला साडी पण टाकायची आहे, तर मला साडी टाकायची आहे, तर जायचं आहे बाजारला. तर काका जाणार आहे बाजारला दुपारी चार वाजता, तर मग मी पण जाणार आहे. तर साडी पण टाकते मी. लय मोठा गोंधळ केलेला मी. गेली होती संगमनेरला घेऊन ब्लाऊज टाकायला टेलरकडं, म्हटलं तर छानपैकी माप होऊन जाईन, ड्रेस टाकले होते आणि तेव्हा म्हटलं आता हा ब्लाऊज पण टाकू. आणि गोंधळामध्ये मी तो पदरच कापायला सांगितला, असं त्यांना पण काही कळालं नाही, मला पण काही काही कळालं नाही. तर पदरच कापला, त्या पदराचीच ब्लाऊज शिवलेला आहे. आणि आता जो ब्लाऊजचा भाग आहे तो पदराकडे घ्यायचा आहे करून. आणि ती साडी आता टाकते पिको फॉलला पण. कधी साड्या घालायचा एवढा योग नाही आहे, त्याच्यामुळे कळत पण नाही. आज मी गरम पाण्यामध्ये घालून पाहते, कारण कसं आहे आता ही कोरडी भाजी बनवायची ना, मला सगळ्यात चुरा बनवायचा आहे, सगळ्यात चुरा करून मी बनवणार आहे. तर चला तर चला मग आता आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये, नाहीतर मग पुढं थोडंसं घालते मी. आणि माझं बच्छडं कसं ध्यान करतंय बघा.
उठलं बरं का, आता उठला, मस्त डोळे झाकून बसलं होतं, गेलं चाललं निघून.